नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. ईपीएस 95 नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ईपीएस 95 पेन्शनधारकांनी साजरा केला आनंद. आता दरमहा 7500 अधिक महागाई भत्ता मिळवा. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक ऐतिहासिक विजय. एप्रिल 2025 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत म्हणजे ईपीएस 95 अंतर्गत 78 लाखाहून अधिक पेन्शनधारकांसाठी एक ऐतिहासिक निर्णय दिला. वाढत्या किमतींचा सामना करण्यासाठी निवृत्तीवेतनधारकांना मदत करण्यासाठी न्यायालयाने किमान मासिक पेन्शन 1000 रुपयावरून 7500 पर्यंत वाढवण्याचा आदेश दिला. वर्षानुवर्ष कमी पेन्शनशी झुंजणाऱ्या निवृत्त खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय मोठा दिलासा आहे. महाराष्ट्रापासून तामिळनाडूपर्यंत भारतातील निवृत्तीवेतनधारक चांगल्या आर्थिक मदतीसाठीच्या त्यांच्या दीर्घ लढ्याचा विजय म्हणत आहे. हा बदल का महत्वाचा आहे पहा मित्रांनो. 1995 मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ईपीएफओने सुरू केलेली ईपीएस 95 योजना 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या कंपन्यांमधील कामगारांना मदत करते. तथापि अनेक निवृत्तांना दरमहा फक्त 1000 रुपये मिळत होते, जे अन्न, भाडे आणि औषधे यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी खूप कमी होते. महागाईमुळे जीवन महाग होत असल्याने पेन्शनधारक आणि ईपीएस 95 पेन्शनर संघर्ष समितीसारख्या गटांनी 7500 पर्यंत वाढ करण्याची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता या ज्येष्ठ नागरिकांचे जीवनमान चांगले राहण्याची खात्री आली आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक आर्थिक स्वातंत्र्य मिळालेले आहे. नवीन पेन्शन योजनेचे प्रमुख तपशील काय आहे पहा मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे ईपीएस 95 योजनेत अनेक महत्वाचे बदल झाले आहे. येथे मुख्य मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे, किमान पेन्शन आता 1000 रुपयावरून 7500 झाली आहे. महागाई भत्ता डीए जोडला जाईल, जो अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे एआयसीपीआयच्या आधारे वर्षातून दोनदा समायोजित केला जाईल. केवायसी आणि आधार तपशील अपडेट केले असल्यास नवीन पेन्शन थेट बँक खात्यात जमा होईल. न्यायालयाच्या आदेशानुसार ईपीएफओला ऑगस्ट 2025 पर्यंत सुधारित पेन्शन भरणे करावे लागेल. डीए कसे काम करेल ते पहा मित्रांनो. महागाई भत्त्याची भर घालणे हे पेन्शनधारकांना महागाईपासून वाचवण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक वापरून महागाई भत्ता मोजला जाईल आणि दर जानेवारी आणि जुलैमध्ये तो अपडेट केला जाईल. उदाहरणार्थ, जर महागाई भत्ता 50% असेल तर एकूण पेन्शन दरमहा 11,250 पर्यंत वाढू शकते. यामुळे किमती वाढल्या तरीही पेन्शनचे मूल्य टिकून राहते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.